नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखा व गंगाखेड पोलिसांनी गंगाखेड तालुक्यातील डोंगर पिंपळा शिवारातील पांदण रस्त्यावर सोमवार 5 मे रोजी रात्री 7 वाजेच्या सुमारास केलेल्या संयुक्त कारवाईत 10 किलो गांजा जप्त केला असून आरोपी मात्र फरार झाला आहे. तालुक्यातील डोंगर पिंपळा येथील दत्तराव सीताराम केजगीर हा इसम गुंगीकारक हिरवट रंगाचा पाला, काड्या व बिया मिश्रित ओलसर उग्र वास येणारा गांजा बाळगून असल्याची गोपनीय माहिती मिळाली. स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोळ, जमादार मधुकर चट्टे, निलेश भुजबळ, लक्ष्मण कांगणे, परसराम गायकवाड, गजानन क्षीरसागर, दीपक मोतीराज, रफिक शेख, गंगाखेड ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राहुल लोखंडे, जमादार मोती साळवे, शिवाजी बोमशेटे दंडवते आदींनी संयुक्त कारवाई करत सोमवार 5 मे रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास डोंगर पिंपळा येथून MH 12 GU 3569 क्रमांकाच्या दुचाकीसह दोन खतांच्या पिशव्यांची तपासणी केली असता त्यात अंदाजे 94,880 रुपये किमतीचा 9 किलो 478 ग्राम अंमली पदार्थ गांजा आढळून आला. 10,000 रुपये किमतीचा गांजा व दोन दुचाकी असा एकूण 1,44,780 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. दत्तराव सीताराम केजगीर, राहणार डोंगर पिंपळा, तालुका गंगाखेड हा मात्र पोलिसांना पाहून पळून जाण्यास यशस्वी झाला. या प्रकरणी पोलीस निरीक्षक राजू सायना मुत्तेपोळ यांच्या फिर्यादीवरून दत्तराव सीताराम केजगीर, राहणार डोंगर पिंपळा, तालुका गंगाखेड यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल लोखंडे करीत आहे. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.